Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आज रोजी सोलापुर जिल्हा चे फरिस्ता श्री लादेन भाईचा IDH Solapur महानगरपालिका येथील वाहन विभागकडून कोरोना कालावधीमध्ये केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल यथोचित सत्कार करण्यात आले. या प्रसंगी श्री लिपिक श्री ढाले, श्री गायकवाड, युसुफ शेख, वाहन चालक व नियंत्रण अधिकारी श्री शशिकांत वाघमारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
नमस्कार सगळ्यांना. आज 1 जानेवारी 2022, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या सोबत आहेत लादेन भाई. त्यांचं कर्तृत्व जेवढं आपण सांगू तेवढं कमी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे अलीकडची घटना आहे, ड्रेनेज लाईनमध्ये ते मॅनहोलमध्ये सापडून जे 4 मजदूर लोकांचं मृत्यू झालं, त्याच्यातले दोघांना व्यवस्थित सुखरूप बाहेर काढण्याचं पुण्याचं काम हे आपल्या लादेन भाईने केलेलं आहे. त्यांचे एक छोटंसं सत्कार म्हणून आपण इथं सगळे जमलेलो आहोत. IDH मधील वाहन चालक सर्व कनिष्ठ श्रेणी लिपिक आपले ढाले साहेब, युसुफभाई, गायकवाड साहेब आणि आपले सर्व वाहन चालक. सांगायचा उद्देश हाच आहे की जे कोरोना महामारीमध्ये सर्वात जास्त जे महत्त्वाचं काम योगदान आहे ते आरोग्य विभागाचं आहे, बरोबर आहे ना? डॉक्टर असू द्या, नर्स असू द्या, ॲम्ब्युलन्स आपले ड्रायव्हर असू द्या, फार्मासिस्ट असू द्या, वार्डबॉय असू द्या, त्यांचं जे योगदान आहे ते कुठल्या मोजमापाच्या पट्टीमध्ये मोजता येणार नाहीये. त्या अनुषंगानं जे पुण्याचं काम लादेनभाईच्या हातून झालेलं आहे ते कुठले आपत्कालीन अवस्थामध्ये कोण काटाड्यात पडलेला असू दे, मृत अवस्थामध्ये त्यांना व्यवस्थित उचलून त्यांचा अंत्यसंस्कार करणं, शेवटपर्यंत त्याचं फॉलोअप करणं, त्यांची एक कमिटी पण आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून ते हे काम करत आहेत. अहोरात्र वेळ नाही आहे, दिवस रात्र कोणी कॉल केलं तरी ते सडनली अचानकपणे तिथं त्या घटनास्थळी उपस्थित राहतात. त्यांचं हे जे काम आहे ते खूपच कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सगळे आपण वाटचाल करूया. दुसऱ्याच्या कोण जर का कोण अडचणमध्ये असतील त्यांना आपण कुठल्या पद्धतीनं मदत करायला पाहिजे. हे चांगलं उदाहरण म्हणजे आपले लादेनभाई, त्यांचं मूर्तिमंत उदाहरण इथं आपण घेऊ शकतो. या अनुषंगाने आपण एक छोटंसं एक फुल फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांचा सत्कार करत आहोत इथे.
आणि हे सगळं करत असताना त्यांचं मध्यंतरी हरीश बैजल साहेब जे पोलीस शहर आयुक्त आहेत त्यांच्याकडूनही त्यांना 25,000 जे रक्कम आहे ते बक्षीस म्हणून या रूपाने त्यांना एक मदत म्हणून दिलेले आहे. त्यांचं रोज पेपरला फोटो असतो, त्यांची माहिती असती केलेलं. म्हणजे सांगायचं एवढंच उद्देश आहे, तुम्ही जर का प्रामाणिक काम करत असाल कुठं ना कुठं ते दखल घेण्याजोगी तो बातमी तयार होतोय आणि आपसुकच लोकांच्या मनामध्ये तुमचं स्थान अढळ निर्माण होतोय. थोडंच मला IDH वाहन विभागाकडून तर आपले जे वाहन चालक आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी थोडंसं मी लादेन भाईंना सांगेन, जे ज्यांचे अनुभव आहेत कुठल्या पद्धतीनं त्यांचं पण ॲम्ब्युलन्स आहे, ते वाहन चालक आहेत, स्वतः मालक पण आहेत, तर आमच्या IDH मधील जे वाहन चालक आहेत त्यांना थोडंसं त्यांनी मार्गदर्शन करावं असं मी विनंती करतो त्यांना.
जय हिंद. जो साहब और गायकवाड़ साहब, यूसुफ भाई और जो भी बंदे हैं यहाँ, ये जो सत्कार करे मेरा, इसी एतबार से मैं सभी का शुक्रिया करता हूँ. और अल्लाह तबारक ताला हम हर टाइम गलत रास्ते से बच के अच्छे रास्ते पर चलना, मैं खुद और लोग भी चलना है. गलत रास्ते पर हम खुद नहीं चलना है, फिर सामने वाले को भी रास्ता देना है. तो अल्लाह तबारक ताला अपने हर जो बिगड़े हुए काम, यानी कि जो परेशानी जो बोलते हैं, अल्लाह ताला इसके अंदर मसले गलत होने लगे तो फिर उसको सवाल करते अल्लाह. ये सब मोटे अल्फाज में बता रहा हूँ मैं आपको. तो उसी तरह आज मैं जो जय हिंद एम्बुलेंस है मेरी, उसी एतबार से आज मेरा सत्कार भी करे जो IDS civil hospital के सामने जो साहेब समझ है, अल्लाह उनको समझ दिया था भगवान, तो उसी एतबार से करे. तो करने के बाद अभी मेरे को बोलने का मकसद यह है कि जो महानगर पालिका के और जो गाड़ियाँ हैं, जो ड्राइवर लोग हैं हमारे, जो भी हमारे जो काम करते हैं इधर भाई लोग, तो ये रुग्णवाहिका जो करते हैं, जो जहाँ भी पेशेंट लाते हैं तो वहाँ पर अपने को हिचकना नहीं है, अपने को मन लगा काम करो, भगवान अपना साथ देगा. अपने को काम करना है, अपनी रोजी है ये. तो उसी एतबार से पेशेंट रहो या मैयत रहो, रुग्णवाहिक हो या शववाहिका हो, मैयत जिस तरह भी हो या पेशेंट जिस तरह भी हो, गिन लाना नहीं. नातेवाईक का जब बोले कोई नातेवाईक नहीं रहे तो उसको अपन ब्लाउज पहनना है एम्बुलेंस, और उसको मदद करना है. जब जाओ अपने महानगर पालिका का तुम्हारे जरिए के नाम दूंगा, उसका नाम होने महानगर पालिका का या नको होने, वो चाहती नहीं, मगर तुम ऊंचाई पर जो काम करते हैं हम लोग, ये जो सर गवर्नमेंट के एतबार से या रोजंदारी जो भी है, जो होते उसी एतबार से जो करते हैं उसको है ना, हम महानगर पालिका का नाम ऊंचा करना है, ये समझ के करो और अल्लाह ताला उससे ज्यादा ऊंचा नाम तुम्हारा करेगा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.